सावधान हापूस आंबा म्हणून तुम्ही खाताय कर्नाटकी आंबा नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या आंब्याचा सीझन तेजीस सुरू आहे ए पी एम सी बाजारात रोज एक लाखाहून अधिक आंब्याच्या पेट्या दाखल होत आहेत त्यातच कोकणातील हापूस आंब्याला मोठी मागणी असते मात्र कोकणी हापूसच्या नावाने कर्नाटकी आंबा तर विकला जात नाही आहे ना नवी मुंबईच्या ए पी एम सी बाजारात रोज एक लाखाहून अधिक आंब्याच्या पेट्या दाखल होत आहेत आणि यामध्ये कोकणातील हापूस आंब्याच्या साठ ते सत्तर हजार पेट्या येत आहेत तर तीस चा चा ते चाळीस हजार पेट्या कर्नाटक आणि दक्षिणेतील हापूस तदृश आंबे दाखल होत आहेत त्यात कर्नाटकच्या आंब्यांची आवक देखील वाढत चालली आहे हे कर्नाटकचे आंबे घाऊक बाजारात आणि बाजाराबाहेरही रत्नागिरी देवगड हापूस म्हणून विकले जाऊ लागले आहेत त्यामुळे अस्सल हापूस खरेदी करताना फसवणूक होण्याची शक्यता वाढली आहे कर्नाटकचा आंबा सरासरी शंभर रुपये किलोने मिळतो मात्र हापूस म्हणून तो पेटीत पॅक करून हापूसच्या भावाने विकला जातो त्यामुळे व्यापाऱ्यांना मोठा नफा मिळतो त्यामुळे कर्नाटकच्या आंब्याच्या हापूसच्या नावाने विक्री केली जाते त्यामुळे कोकणातील हापूस आंब्याची चव चाकण्यासाठी ग्राहक कितीही पैसे मोजायला तयार असतात मात्र ग्राहकांची फसवणूक होत असल्याने ग्राहकही चिंतित आहेत त्यामुळे फसवणूक टाळायची असेल तर योग्य व्यापाऱ्यांकडून आंबा खरेदी करा आता मार्केटमध्ये त्या पद्धतीने पाहायला गेलं तर आंब्याची खूप मोठ्या प्रमाणात आवक चालू आहे आणि आपण म्हणतात असं खरं आहे की सध्या कोकणातील देवगड आणि रत्नागिरी आणि रायगड या तिन्ही भागातून आंबा हा हापूस आंबा हा मार्केटमध्ये येतो आहे त्याचबरोबर कर्नाटकमधून सुद्धा धारवाड वगैरे त्या भागातील सुद्धा हापूस येण्याची आवक सुरू झालेली आहे परंतु आज मार्केटला येणारा जो आंबा आहे जवळजवळ एक लाख पिटीची आवक मार्केटमध्ये आहे एक लाख पेटीमध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार पेटीची आवक ही कोकणातील आहे पंधरा ते वीस हजार पेटीची आवक जी आहे ती मार्केटला येणारा आंबा हा कर्नाटक मध्ये खूप मोठ्या प्रमाणात काही आंबा कर्नाटक मधून आता सध्या तरी काही येत नाही आता तुम्हाला जो सर्वसाधारण आंबा जो दिसतोय हा खूप मोठ्या प्रमाणात हा कोकणातीलच आंबा आहे आता तुमचा प्रश्न आहे की हा आंबा येत असताना ग्राहकांनी ओळखायचा कसा या ओळखायच्या पद्धतीमध्ये दोन प्रकार आहेत एक तर आंबा हातात घेतल्यानंतर तुम्हाला त्याचा सुगंध तुम्ही घेता आरोमा ज्याला म्हणतात तो जर तुम्ही घेतला आणि त्याला जर एक वेगळ्या पद्धतीची हापूस आंब्याला एक वेगळा सुगंध येतो तो जर आला तर तो तुम्ही ओळखायचा की तो आंबा हा देवगड आणि रत्नागिरीचा आहे कर्नाटकच्या आंब्याला त्या पद्धतीने सुगंध येत नाही ही बाहेरून दाखवली दुसरी एक गोष्ट अशी आहे की आंबा जर कापला तुम्ही तर तो, तो कापल्यानंतर देवगड रत्नागिरीचा आंबा आतमधून केशरी रंगाचा दिसेल परंतु जर कर्नाटकचा आंबा जो आहे हा पिवळ्या रंगाचा दिसेल आणि तो जर खाताना जर पाहिलं तर त्याला कोळीच्या किंवा सात नंतर आंबटपणा जास्त जाणवतो जसा रत्नागिरी आणि देवगडचा आंबा आहे जसा सुगंध त्याचा अप्रतिम आहे तशी त्याची गोडीसुद्धा अप्रतिम असते त्यामुळे या दोन गोष्टीवरून ग्राहकांना हा आंबा आरामात ओळखता येतो परंतु त्याच्यातही मी अशी आपल्या चालनच्या माध्यमातून ग्राहकांना अशी विनंती करेल की तुम्ही परंपरेने ज्या आपल्या खरी खरेदाराकडून ज्याच्याकडे तुम्ही परंपरेने आंबा घेता त्याच्याकडेच घ्या तो तुमच्यावर एवढे दिवस विश्वासाने आहे तुम्ही त्याला सांगा की व मला कर्नाटकचा देऊ नको मला देवगड रत्नागिरीचाच आंबा दे तो तुमच्या विश्वासार्ह डील त्याचे जे बाजारभाव आहेत आज जर रत्नागिरी देवगडच्या आंब्याचा जो बाजारभाव जर पाहिला तर तो, तो पंधराशे ते अठराशे रुपयापासून तर साडेतीन चार हजार रुपयापर्यंत आहे म्हणजे चारशे रुपये डझन पासून जवळजवळ आठशे रुपये डझन पर्यंत हा रत्नागिरी आणि देवगड हापूसचा आंबा आहे आता त्याच्यामध्ये काय होतं तुम्ही ज्यावेळेस हा कच्च्यातला दर असतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पंधराशे अठराशे ते चार हजारापर्यंतची पेटी सांगितली आणि बाहेर गेल्यानंतर कधी कधी तुम्हाला हजार रुपयाला पण आंबा मिळतो बाराशेला मिळतो पंधराशेला मिळतो अठराशेला पण मिळतो त्याचं कारण असं आहे की सगळा आंबा जो कच्च्यामध्ये जो घेतला जातो तो सगळ्याचा सगळा काही चांगला निघत नाही त्याच्यातला वीस पंचवीस तीस टक्के आंबा जवळजवळ जो खराब निघतो म्हणजे शेतकऱ्या खरेदार आहे त्याच त्याला त्या आंब्याचे पैसे होत नाहीत त्याला तो आंबा फेकून द्यावा लागतो मग त्याच्यातले त्याला साठ सत्तर टक्के आंबा हातात येतो त्याच्यावर त्याचे ओवर वाढतात त्यामुळे तो आंबा जरी इथे कच्च्यामध्ये जरी कमी बाजारभाव असला तरी मध्ये त्याचा आंब्याचा बाजारभाव हा तुम्ही जर बाहेर पाहायला गेले तर हजार बाराशे पंधराशे पर्यंत मिळतो तर दुसरी गोष्ट कर्नाटकचा जो आंबा आहे हा कर्नाटकचा आंबा हा इथं मार्केटमध्ये हा किलोवर विकला जातो आणि तो आहे किलो रेट साठ रुपये सत्तर रुपयापासून एकशे वीस रुपये किलो पर्यंत आता जर सत्तर रुपये किलोचा जर रेट असेल आणि सर्वसाधारणतः एका डझन मध्ये तीन किलो आंबा बसतो म्हणजे ते दोनशे ते सव्वा दोनशे अडीचशे रुपये डझनला हा कर्नाटकचा आंबा मिळतो आता कच्च्या तो बाहेर विकताना चारशे पाचशे रुपयाला मिळतो ज्यावेळी तुम्ही चारशे पाचशे रुपयाचा आंबा खरेदी करायला जाल साहजिक माणूस म्हणतो आठशे हजार रुपयाचा आंबा कशाला घ्यायचा चारशे रुपयाचा मिळतोय तो घेऊया अशा पद्धतीने स्वस्त आंबा जर आपण घ्यायला गेलो तर त्याच्यामध्ये आपली नक्कीच फसवणूक होते त्यामुळे ग्राहकांनी दर देताना सुद्धा स्वस्ताचा नये असला समजायचा की हो तुमचा हा कर्नाटकचा आंबा आहे तो देवगड रत्नागिरीचा आंबा एवढ्या स्वस्तामध्ये मध्ये तीनशे चारशे रुपये डझन तयार मध्ये विकला जात नाही तो परवडणार पण नाही ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी नवी मुंबई